एका दुर्गम वाडीवर आम्ही गेलो होतो आणि त्या दुर्गम वाडीवरती आम्हाला असं समजलं की इथे तीन चार वयोवृद्ध, म्हणजे ज्यांचं वय पंचावन्न ते साठच्या दरम्यान असेल अशा लोकांची दृष्टी गेलेली आहे. चौकशी अंती असं समजलं की त्यांना मोतीबिंदू झालाय. तर आम्ही त्यांची विचारपूस केली तर मुळात मोतीबिंदू काय असतो आणि त्याचा उपचार होऊ शकतो हे देखील त्यांना माहिती नव्हतं. आमच्या प्रोसिजरप्रमाणे आम्ही त्यांना पुढे हॉस्पिटलला हलवलं आणि त्यांच्यावर उपचार केले. जेव्हा त्या माणसांना त्यांची दृष्टी आली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद आम्हाला प्रेरणा देऊन गेला. मॅडम, येत्या बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी एकशे चाळीसावे मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली जाणार आहे. तसेच माफक दरात चष्मे वाटप देखील केले जाणार आहे. जास्तीत जास्त गरजूंनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती मी करते. धन्यवाद.
भाजप नेत्या ॲडव्होकेट सुषमा ढाकणे आयोजित कर्जतमध्ये रंगलेल्या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमाला कर्जतकरांनी भरभरून प्रतिसाद देत खेळाचा आनंद लुटला. कोण बनेगा करोडपती या एका डायलॉगनं सर्व महिलांना पोट धरून हसून सोडलं होतं. यांसह बोलक्या बाहुल्या, सिनेतारकांसोबतच धमाल कॉमेडी आणि बरेच खेळ या होम मिनिस्टर कार्यक्रमात महिलांना खेळता आले असून आकर्षक बक्षिसांची या निमित्तानं लयलूट करता आली. खरं तर महिलांनी केवळ घरात चूल आणि मूल एवढ्यावर न थांबता आपल्या अंगी असणाऱ्या कलागुणांना समोर आणून मुक्त पक्षासारखे स्वतःचे जीवन जगता यावं या हेतूनं कार्यक्रमाचं आयोजन केल्याचं रायगड भाजप युवती प्रमुख ॲडव्होकेट सुषमा ढाकणे यांनी सांगितलं.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
साला कौन बनेगा करोड़पति है है।
है साला कौन बनेगा करोड़पति है।
साल्या कौन बनेगा करोड़पति है।
मग परत तिला शोधा.
हम्म.
म्हातारी आली.
कशाला?
फोटो काढायला.
हे फोटो काढायला नाही, ते व्हिडिओ बनवायला आले.
कोणाचा?
म- माझा.
अरे कालिया.
कालिया नाही, प्रवीण. इज्जत नको काढूया.
तुला घरी तरी इज्जत आहे काय?
येत नाही, मला घरात इज्जत नाही.
भांडी घासतो.
को- कोण?
तू.
काहीतरी बोल ना. गंगे अशी काय बघायला लागली माझ्याकडे.
धनी, तुम्हाला इथं कार्यक्रम करायला बोलवले, बाया बघायला नाही बोलवलं. आत्ताच सांगते मी, जर कोणाच्या घरी गेलात, जर कोणाच्या घरी गेलात, सुषमाताई यांना हिथंच हा ना बघा धरून.
ॲडव्होकेट सुषमा ढाकणे यांचा संघर्षाचा काळ पाहता त्या उच्च शिक्षित असून महिला म्हणून त्यांनी आज आदर्श घालून दिलाय.
महिलांनी पुढे यावं, आपल्या कला कौशल्य पुढे सादर करावं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच ढाकणे यांच्या पुढाकारानं तसंच भारतीय जनता पार्टीच्या बॅनरखाली महिलांसाठी व्यासपीठ तयार करून देण्याचं ठरवलं आहे. कर्जत येथे नुकताच रॉयल गार्डन येथे महिलांसाठी हळदी कुंकू आणि होम मिनिस्टर हा खेळ पैठणीचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमात प्रथमच कर्जतकर महिला वर्गाने मोठ्या संख्येनं हजेरी लावत उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या कार्यक्रमात मुख्य आकर्षण सुनीता चाटे, कावेरी घंगाळे, शीतल केकाण या सिने तारकांची उपस्थिती होती. तर रायगड क्वीन रिया मालुसरे, बोलक्या बाहुल्यांचा खेळ करून दाखवणारे कलाकार प्रवीण सोंडकर, कॉमेडी कलाकार अवधूत कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती.
हा, लक्षात आलं? हा, उठा आता, उठा.
मला कार्यक्रम खूप छान वाटला.
हा चला, महिला तेवढंच राहणार आहे.
महिलांसाठी ते कार्यक्रम ठेवतात ते खूप छान आहे. महिलांना कार्य कामातनं, घरच्या कामातनं वेळ भेटतो, ते खूप छान वाटतं आणि मला सगळ्या कार्यक्रमात यायला खूप आवडतं.
या या खुर्चीच्या मागून जायचंय आपल्याला. हा चला, एक चला स्टार्ट, लवकर.
अ, माझं नाव नंदिनी खंडापुरे. आज सुषमाताईंनी जो होम मिनिस्टरचा आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम अ, केला त्याबद्दल त्यांचे आभार आणि असे कार्यक्रम अ, महिलांसाठी नेहमी होत राहावे अशी इच्छा.
आउट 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 झाला. एकदा जोरदार टाळ्या झाला म्हणजे. हा, एक खुर्ची काढायची आहे. हा उठा सगळ्यांनी. ओके, एक खुर्ची.
नमस्कार, मी मानसी मिलिंद कदम.
सोन्या
अ, कार्यक्रम खूप छान, म्हणजे अ, हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप छान झाला आहे आणि आम्हाला महिलांना खूप अ, छान म्हणजे अ, एकदम अ, चांगलं वाटलं आहे इथे येऊन.
वही आहे ना, वही. एकदा टाळ्या वाजवा जोरदार. आणि फायनल राऊंड असणारे, फायनल राऊंड मध्ये पंधरा जण
म्हणजे महिलांना घरातनं थोडासा बाहेर येऊन थोडासा एक चेंज आणि अ, असंच राबवले पाहिजेत कार्यक्रम सगळ्या महिलांसाठी.
फायनलला गेलेले आणि त्याच्यामध्ये आपण चला ओके. एक किती जण आहे महिला? हा ठीक आहे.
नमस्कार, मी अपर्णा अंकुश चव्हाण.
त्याचे पप्पा आले का?
आज आपण इथे रॉयल गार्डनच्या इथे सुषमाताई ढाकणे यांनी अतिशय सुंदर असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आज इथे आयोजित केला आहे.
नाही. हा चला, काढली खुर्ची. एक दोन तीन स्टार्ट म्युझिक.
तर त्या कार्यक्रमासाठी म्हणजे रील स्टार असतील, वेगवेगळ्या सेलिब्रिटींना बोलवलं होतं.
लवकर लवकर, हात वर हात वर हात वर हात वर हात वर हात वर हात वर.
तर मला असं वाटतं आहे की महिलांसाठी असे वेगवेगळे कार्यक्रम नेहमीच राबवले पाहिजेत.
हा
त्यामुळे काय होतं, नेहमी महिला चूल आणि मूल याच गोष्टीमध्ये किंवा संसारात अडकून पडलेले असतात.
सोन्या
तर अशा कार्यक्रमांमुळे त्यांना एक स्टेज डेअरिंग येतं, त्यांना एक वाव मिळतो.
चला लवकर. ओहो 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 ओहो, मावशी मावशी, उंदीर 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 उंदीर.
तर असे असे कार्यक्रम कोणत्याही राजकारणाच्या पक्षाविरहित करून वेगवेगळं म्हणजे वाव, महिलांना वाव देण्यासाठी किंवा पुढे येण्यासाठी असे कार्यक्रम राबवले गेले पाहिजेत.
ही हाय की खुर्ची आमची ताई बसली तिथं. म्हणजे जोरदार टाळ्या झाला. एक खुर्ची काढायची.
मग त्याच्यामुळं काय होतं, तर त्या त्यांची साक्षरतासुद्धा वाढत असते की आता जग कुठे चाललं आहे आणि आपल्याला आपण काय करतो आहे आणि अजून काय करायला हवं.
चला, आपल्याला दोन महिला सेमीफायनल घेऊन जायचे आहे. हा एक, हा तुम्हाला खेळायचंय मग कधी सांगणार मला?
म्हणजे एक प्रकारे त्यांना चांगला प्लॅटफॉर्म आहे. तर मला असं वाटतं तुम्ही खूप सुंदर कार्यक्रम राबवला आहे आणि वेगवेगळ्या म्हणजे आपल्या अशा महिला असतील प्रतिष्ठित, त्यांनी असे कार्यक्रम राबवायला हवेत की त्यां जेणेकरून एक छोटंसं गिफ्ट हे फक्त निमित्त असतं, पण त्यातून मिळणारा हा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरचा अतिशय द्विगुणित आणि खूप सुंदर असतो.
हा ठीक आहे. खुर्ची एक ठेवा खुर्ची. या एक एक जण या, एकच या, परत एक नंतर या. हा चला, या मध्ये घुसा. हा एक दोन तीन स्टार्ट. हा हा हा
मला सुद्धा एक सुंदर असं गिफ्ट मिळालेलं आहे आणि मी पण खूप खुश आहे.
हा हा हा
मी म्हणेल की मला आपण जे खरेदी सहज करू शकतो, पण हे जर आपल्याला मिळतं कोणी कोणाकडून तरी, तर ते एक आनंद खूपच वेगळा आहे. त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि असेच महिलांचे कार्यक्रम असे भविष्यात होत राहो ही सदिच्छा. Thank you.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं तालुक्यातील विविध क्षेत्रात आपले नाव उज्ज्वल करणाऱ्या खेळाडू विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला होता. यावेळी प्रमुख उपस्थितीत विद्यमान आमदार यांची पत्नी मीना महेंद्र थोरवे तर बहीण मनीषा भासे, त्याचसोबत माजी आमदार सुरेश लाड यांची पत्नी शुभांगी सुरेश लाड याही उपस्थित होत्या. यावेळी भाजप तालुका महिला मंडळ अध्यक्षा नम्रता कांदळगावकर, मृणाल खेडकर, स्नेहा गोगटे, बिनिता घुमरे, कर्जत माजी नगराध्यक्ष शरद लाड, भाजप तालुका अध्यक्ष राजेश भगत, वर्षा सुर्वे, दर्शना बोराडे, रुपाली थोरवे, स्मिता सविते, स्वामिनी मांजरे यांसह भाजप महिला पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. तर यावेळी विविध राजकीय पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांनी देखील आपली हजेरी लावली होती. या कार्यक्रमात लकी ड्रॉ विजेत्या ठरल्या आहेत अपर्णा चव्हाण. तर प्रथम क्रमांक पैठणी आणि सोन्याची नथ कोमल मनोज रावळ यांनी पटकावली आहे. द्वितीय क्रमांक कूलर ऐश्वर्या पंदारे, तर तिसरा क्रमांक मिक्सर अशी बक्षिसं देऊन सर्व विजेत्या महिलांना सन्मानित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेल्या रायगड किंग रिया मालुसरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हटलं की महिलांनी आपलं स्वप्न जगावं. गृहिणी हा शब्द जरी साधा वाटत असला तरी सारे गृह तिचे ऋणी आहेत. लोक मला अंथरूण पाहून पाय पसरायला सांगत होते, परंतु मी जर आज त्यांचं ऐकलं असतं तर कदाचित माझ्या डोक्यावर विजयाचा हा क्राऊन नसता. ॲडव्होकेट सुषमा ढाकणे यांनी महिलांसाठी घेतलेला पुढाकार येणाऱ्या काळात महिलांना आणि तरुणींना एक ऊर्जा देणारा असून एक आदर्श घालून देणारा असल्याचं म्हटलं. यावेळी आलेल्या सिनेतारकांनी आपले मनोगत व्यक्त करताना भाजपच्या ॲडव्होकेट सुषमा ढाकणे यांचे आभार मानून महिलांच्या प्रती असलेली ही तळमळ अशीच कायम राहू दे आणि नेहमीच अशा कार्यक्रमात आम्हाला उपस्थिती लाभावी असं सांगितलं.
सर्वप्रथम सुषमाताई ढाकणे यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी मला इथे येण्याची संधी दिली. आणि जेव्हा जेव्हा मला बोलायची संधी मिळते तेव्हा तेव्हा मी महिलांविषयी दोन शब्द बोलतेच. महिलांनी आपल्या आवडीनिवडी जपाव्या, आपल्या छंद जोपासावे, आपले स्वप्न जगावे. मी पहिल्यांदा सुरुवात केली होती तेव्हाही मला लोकांनी अशीच नावं ठेवली होती की ही मिडल क्लास फॅमिलीमधून आहे, ही म्हणजे खेडेगावातून आहे, ही काय करू शकते या क्षेत्रामध्ये, अंथरूण बघून पाय पसरावे. जर मी त्यावेळी त्या लोकांचं ऐकलं असतं की अंथरूण बघून, आणि जर मी अंथरूण बघून आज पाय पसरले असते तर मला नाही वाटत आज माझ्या डोक्यावरती क्राऊन असतं. तर मी सगळ्यांना हेच सांगू इच्छिते की घर दार चूल मूल हे तर आयुष्यभर होतच राहणार आहे, पण तुम्ही तुमचे स्वप्ने जगा.
आणि तुमच्या स्वप्नांना एक चालना द्या. आणि शेवटी मी माझ्यासारख्या गृहिणींना दोन शब्द बोलू इच्छिते की गृहिणी हा शब्द किती साधा पण त्याचा अर्थ किती चांगला. सारे गृह तिचे ऋणी अशी ही गृहिणी. धन्यवाद.
आज पहिल्यांदाच इथे कर्जतला यायचा एक संधी भेटली, ती पण फक्त सुषमाताई ढाकणे यांच्यामुळे. आणि खूपच खरंच खूप छान कार्यक्रम झाला. असा कार्यक्रम महिलांसाठी व्हायलाच पाहिजे, कारण दिवसभर जे महिला घरी बसतात तर त्यांच्यासाठी थोडंसं एक एंटरटेनमेंट व्हायलाच पाहिजे. आणि सुषमाताईंनी जे हे ठेवलं प्र क कार्यक्रम सुषमाताईंनी कार्यक्रम ठेवला ते खरंच खूप छान वाटलं आणि कर्जतला आणि त्यांना पण भेटून मला खूप छान वाटलं.
इथे बोलवलं त्याबद्दल पण मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि हा कार्यक्रम जो हळदी कुंकवाचा आहे तो महिलांच्या एक चेहऱ्यावरती आनंद देण्याचा आहे आणि तो पार पाडण्याचा कार्यक्रम म्हणजे सुषमाताईंनी केलेला आहे ते कार्य की त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणलेला आहे. तर मी येत असताना मला एक तिथे एक लेडीज मी भेटल्या, म्हणजे मी पाहिलं त्यांच्याकडे, पण त्या एक विधवा होत्या. तर ही आपल्या महाराष्ट्राची ही संस्कृती म्हणजे प्रत्येक ठिकाणी चालतं की विधवा बाईला हळदी कुंकू लावलं नाही जात, पण इथं मला त्यांना आतमध्ये येताना हा आनंद वाटला आणि त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो म्हणजे फक्त सुषमाताई तुमच्यामुळे होता.
यावेळी भाजपच्या ॲडव्होकेट सुषमा ढाकणे यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं.
सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, सर्वांना माझा नमस्कार. आणि आज जो हळदी कुंकू आणि होम मिनिस्टरचा कार्यक्रम करण्यात आला, या कार्यक्रमामध्ये कर्जतकरांनी जो मला म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे की मला असं वाटतं की मी आता हा कार्यक्रम वर्षानुवर्ष पूर्ण करत राहीन, असं तर माझ्या मनामध्ये इच्छा झाली आहे. कदाचित हे पहिलं पर्व असेल, कदाचित पुढच्या वेळेस दुसरा पर्वही मी करण्याची हिंमत करेल, कारण ज्या दोन तीन हजार जास्तीत जास्त चार हजार महिलांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि कावेरी असेल, सुचिता असेल, रायगडची क्वीन जिने सगळ्यांच्या मनावरती राज्य केलेलं असेल, ह्या माझ्या विनंतीला मान देऊन ह्या कार्यक्रमासाठी आला, त्यांच्या सर्वांचे मी आभार मानेल. आणि ज्या जेवढ्या महिलांनी कर्जत कर कर्जतमधल्या जेवढ्या महिलांनी इथे येऊन माझं एक कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याच्या सर्वांचे मी आभार व्यक्त करते. आणि तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने मंडळाच्या आम्ही जो हा कार्यक्रम केला आहे ह्याच्यासाठी माझ्या पक्षाचे पदाधिकारी असतील, कर्जत तालुक्याचे असतील, शहराचे असतील, तसेच जिल्हा पदाधिकारी असतील, त्यांनी मला हा कार्यक्रम करण्यासाठी जी संधी दिली त्यांच्या सर्वांचेही मी मनापासून आभार मानते आणि दोन शब्द संपवते. धन्यवाद.
एकूणच भाजपच्या ॲडव्होकेट सुषमा ढाकणे यांनी येणाऱ्या कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आपल्या उमेदवारीसाठी हालचाली सुरू केल्याचं या निमित्तानं दिसून येत असून पक्ष त्यांना संधी देणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.